एक नंबर कुकरमधलं चिकन बनतोय आपल्याकडे आज. एक नंबर बनतंय चिकन. हे पहिलं आहे ना, या ग्रेव्हीमध्ये चांगला पण हलवून एक चांगला शिजवून घेऊ थोडंसं.
हम्म.
बघूया कसं झालं चिकन.
हां,
हा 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 एक नंबर, जबरदस्त असं आपलं हे कुकरमधलं चिकन रेडी झालेलं आहे.
हॅलो.
पाणी पण चांगलं सुटलं आहे इकडे बघा, आणि चांगलं शिजलंय पण. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे संडे, रविवार. संडे म्हणजे फंडे. तर आज आमच्या घरी बनवतोय आम्ही मस्त रेसिपी, चिकन रेसिपी. बरेच दिवस दाखवलेली नाही आपल्या चॅनलवरती, तर असणार आहे ती वेगळ्या पद्धतीने, म्हणजे कुकरमध्ये करतोय. झटपट बनणारी रेसिपी आहे आणि एकदम जबरदस्त बनते. आम्ही मागच्या वेळेस पण केली, खास करून संडेला वगैरे आमच्याकडे तशा प्रकारची आम्ही बनवत असतो. तर आज वर्षा करणार आहे कुकरमधली चिकन रेसिपी.
चिकन
ती कसं असणार आहे, ग्रेव्ही टाईप असणार आहे आणि छान बनते तशी, आणि चिकन चांगलं शिजतं पण.
हम्म. छान बनते.
तर आपले घर घरगुती मसाले आहेत ते सगळे वापरून आपण करणार आहोत. तर बऱ्याच जणांना आपले रेसिपी आवडतात, त्यासाठी तुमच्यासाठी खास करून आज संडे फंडे म्हणून रेसिपी करूया काहीतरी चिकनची रेसिपी. इकडे आई पण आहे, आता गार्डनमधून फिरून आलेत आणि प्रांजू पद्मू त्यांना सुट्टी, आणि आता सध्या क्रिसमसची सुट्टी पण पडली त्यांना.
हां, सुट्टी पडली आता क्रिसमसची.
आणि जाणार आहोत आम्ही पिकनिकला.
हम्म.
हां, सोसायटीचे लोक,
हो हो, लवकरच.
प्रांजू प्रज्ञू असणार आहे आणि आम्ही असणार आहोत.
हां.
आई वगैरे आहेत, आम्ही आमची सेपरेट फॅमिली पिकनिक नंतर काढू काहीतरी, त्या जवळपास कुठेतरी असेल अलिबाग किंवा कर्जत वगैरे काहीतरी प्लॅन करणार आहोत. तर ही सोसायटीची आपल्या अगोदर प्लॅन झालेली पिकनिक, ते आपण करणार आहोत. आता ह्या पुढच्या चार पाच दिवसात होईल ना, तुम्हाला ज्याची व्हिडिओ येतील बघायला मिळतील. तर चला आता पटकन जाऊया आपण रेसिपी करायला. कशा प्रकारे काय करतो ते सगळं बघून घेऊया.
इकडे सुकं खोबरं आणि कांदा मी बारीक चिरून घेतला आहे, ते आपण भाजून घ्यायचं आहे आपल्याला इकडे तव्यावरती. बघा, मस्त खोबरं आपला भाजून झाला आहे.
छान चिकन कट करून झालं आहे. मीडियम साईजचे पीस होते, आपण केले ते बारीक धुवून घेऊया.
इकडे आम्ही दोन मीडियम साईजचे बटाटे घेतलेत. आम्ही चिकनमध्ये बटाटा घालतो, खूप छान होतो एकदम बटाटा घालून चिकन, एकदम टेस्ट छान येते.
टेस्ट छान येते,
आणि कुकरमध्ये ते एक नंबर होतो चिकन, शिजतो छान आणि वाफेवरती ते दम लागतो छान.
बटाटा पण चांगला शिजतो. हे ॲक्च्युली बॅलन्सिंग करण्यासाठी असतं, खूप चांगलं लागतं. आम्ही आमच्या गावाला पण आम्ही सर्रास सगळीकडे घालतातच, प्रत्येक गावगावची पद्धत असते.
हो,
आता ॲड करूया कांदा. भाजलेलं वाटण असतं ना, भाजलेला खोबरा, कांदा खोबऱ्याचं, ते खूप चांगलं लागतं याच्यामध्ये, म्हणजे बनतं छान. आमच्याकडे गावाला याला गोडा मसाला बोलतात. वाटण, थोडंसं पाणी ॲड करूया.
वाटण
बरेच मंडळी आपले बॅचलरपणाचे व्हिडिओ बघत असतात, म्हणजे खास करून फॅमिलीला सोडून राहणारे पण बरेच मंडळी दुबईला वगैरे बाहेर आहेत, ते आपले व्हिडिओ बघत असतात. <laughs> हा त्यांच्यासाठी व्हिडिओ आहे, बॅचलर चिकन कुकर चिकन. आज ते करतोय संडे स्पेशल.
झटपट झटपट मसाला,
ओके, इकडे वाटण झालं बघा.
कारण काय माहिती आहे, अचानक आपल्याला बनवायचं आहे तर कुकरमध्ये झटपट होतं, असं शिजायला वेळ जातो ना.
हां, पटकन होतो. हां, आणि छान बनतो, फ्लेवर चांगला येतो त्याचा, टेस्ट मस्त येते त्याची. छान आपलं वाटण रेडी झालेलं आहे इकडे बघा.
कांदा बारीक चिरून घेतला आहे फोडणीसाठी, तेजपत्ते दोन घेतलेत आणि इकडे थोडा आलाचा तुकडा घेतला आहे, लसणाची, आणि थोडीशी कोथिंबीर घालूया,
फोडणीची तयारी, तेजपत्ता असणार आहे, आला आणि लसूणचा पण असं ठेचून घेऊया याच्यामध्ये खलबत्त्यात मस्त.
कोथिंबीर थोडी,
कोथिंबीर, आलं, लसूण आणि मिरची याचा आपण मस्त ठेचा तयार करूया.
थोडी मिरची. ते जाडा मोठं चेचलं तरी चालतं, असं काही एकदम बारीक व्हायला पाहिजे असं काय नाही.
जास्त बारीक नाही केला, असं थोडं जाडा मोठं असा ठेचा झाला पूर्ण तयार फोडणीसाठी. आणि बटाटे घालून असं एक किलो चिकन आपलं हे हे म ही चिकन रेसिपी आहे, पण मटन रेसिपी तुम्ही अशीच करू शकता. कुकरमधलं मटण एक नंबर लागतं, तर छान लागतं.
कुकरमध्ये मटण एक नंबर.
तर आता ही सगळी तयारी आपण करतोय. एकदा तयारी झाली इकडे की फोडणीला पटकन फोडणीची तयारी करूया.
आमचा मोठा कुकर आहे हा पाच लिटरचा, तर त्याच्यामध्ये आपण मस्त चिकन रेसिपी करणार आहोत.
कुकर आहे खास करून चिकन रेसिपी करतोय, यात परफेक्ट आपलं व्यवस्थित बसेल. त्यात कांदा एवढा बस होईल ना,
बस.
जेवढा कांदा असेल तेवढा कमीच आहे, म्हणजे कारण चिकनला कांद्यामध्येच मस्त होतं. बरेच जण टोमॅटो वापरतात, प्रत्येकाची चॉईस असते.
हो, टोमॅटो पण वापरतात, पण आम्हाला असं कांद्यातलं छान वाटतं.
हां, कांद्यातलं चिकन छान वाटतं.
आमच्या घरातल्या फॅमिलीला जसं आवडतं तसं आम्ही बनवत असतो.
केलं आहे आणि आपली रेसिपी तुम्हाला शेअर करतोय.
हो,
तेजपत्ता
तेजपत्ता, हे सगळे फोडणीचे साहित्य एकदमच घालायचे. तेलामध्ये फ्राय करून घेऊया.
व्यवस्थित मस्त फ्राय करून घेऊ.
ह्याचाच फ्लेवरपणा छान उतरतो.
हां, हे मस्त होत आहे.
हां, आणि फोडणीचे ठेचा, हां, मसाले घालूया आपले.
ठेचा, फोडणीचा ठेचा. मसाले घालूया, ओरिजिनल ऑथेंटिक मसाले,
बऱ्यापैकी मसाले घालायचे.
घरगुती मसाला, आपले धना पावडर, इकडे आपला हा बेडगी मसाला, आम्ही बेडगी मसाला वापरतो, खूप चांगला घट्ट असा मस्त चांगला सार वगैरे छान होतं.
चिकनमध्ये आम्ही गरम मसाला घालतो.
गरम मसाला घालतोच.
हां, थोडा स्ट्रॉंगपणा.
मेन कमाल आपल्या मसाल्याचे, घरगुती मसाले. चला छान मस्त हलवून घेऊया. फोडणी चांगली होते.
वाटण घालूया.
वाटण घालूया आता.
वाटण आम्ही सर्व ॲड केलं याच्यामध्ये आणि ही पूर्ण ग्रेव्ही शिजली पाहिजे.
हम्म.
फोडणीला हे चांगलं ग्रेव्ही शिजली की मस्त होतं, टेस्ट चांगली येते. थोडंसं पाणी ॲड करू याच्यामध्ये. गावी आपण असतो तेव्हा होतो तेव्हा लॉकडाऊनमध्ये किती चिकन रेसिपी दाखवली ना आपण.
बऱ्याच दाखवलं.
चुलीवरच्या चिकन, सासरोटी चिकन बनवलं आहे.
हो, बरेच चिकनची रेसिपी,
बऱ्याच दिवसानंतर रेसिपी दाखवली. मागे मला वाटतं आपण एक दाखवलेली तेजलच्या हातची चिकन खिमाची, पण अशी खास अशी ग्रेव्हीवाली नाही कधी दाखवली बरेच दिवस.
चिकन खिमाची रेसिपी. हां हां
गावी गेलो की हा बेत असतो चिकनचा, हे फेमस आहे गावी गेलो की.
हो, मग खाणारे लोक खातातच त्याच्यासाठी
आणि भरपूर जण आपले व्हिडिओज असे नॉनव्हेजचे जास्त करून प्रिफर करतात
बघत असतात. घरातले व्हिडिओ तर आपले किती लोकांनी बघितले जातात
खूप जणांनी. हां,
गावाकडचे, मुंबईचे. आता थोडं बघूया बाहेर ट्रॅव्हलिंगच्या वगैरे व्हिडिओ करू आपण.
ट्रॅव्हलिंगचे वगैरे व्हिडिओ होतील आता.
हां
आम्ही दोन हजार पंचवीसच्या वर्षात बघूया नवीन नवीन काय ना काहीतरी करायचा प्रयत्न करू आपण.
हां,
ट्रॅव्हलिंग व्हिडिओज तुम्हाला येतील बघायला. आणखी नवीन नवीन काय करता येईल काही आपण ट्राय करू नवीन. चिकन ॲड करूया.
आता आपण चिकन ॲड करू याच्यामध्ये.
ग्रेव्ही चांगली शिजली होती तर चिकन ॲड केलं आपण इकडे. तर एक नंबर कुकरमधलं चिकन बनतोय आपल्याकडे आज. सगळी कमाल मसाल्यांची आहे.
हो.
एक नंबर बनतंय चिकन. हे पहिलं आहे ना या ग्रेव्हीमध्ये चांगला पण हलवून एक चांगला शिजवून घेऊ, थोडासा परतून घेऊ व्यवस्थित.
हम्म.
तुम्ही अशा पद्धतीने चिकन बनवून बघा.
वाटणचं पाणी आहे थोडं घालायला,
वाटणचं पाणी ॲड केलं थोडा, कलर पण छान येतो बघा. जसं जसं ते उकळी येत जाईल ना कलर मस्त, तर्री पण छान येणार आहे.
अंदाजाने आपल्याला पाणी घालायचं.
पाणी ॲड करायचं आहे,
चिकनला पण पाणी सुटतं तसं
पाणी सुटतं त्याला. आणि पाणी आपल्याला जेवढं आवश्यक तेवढे घालायचं.
घालायचं.
कुकरमध्ये कसं एकदा लावलं ना, फोडणी दिली की नंतर बघायला नको, डायरेक्ट दोन शिट्ट्या तीन शिट्ट्या काढायला लागतील ना.
हां हां, तीन चार तीन शिट्ट्यामध्ये होतं.
तीन शिट्ट्यात एकदम तीन ते चार शिट्ट्यामध्ये परफेक्टली होऊन जातं आपलं. आणि शिजतं पण चांगला आणि असं चिकन पचायला पण चांगलं असतं.
बस, जास्त पाणी नाही घालायचं.
आणि जो फ्लेवर आहे ना तो सगळा आतमध्येच राहतो. मेन कुकरच्या कुकरमध्ये घालायचा हाच फायदा असतो की तुम्ही बघा टोपातल्या चिकनमध्ये आणि कुकरमध्ये चिकनमध्ये फरक असतो आणि फ्लेवर आहे ना पूर्ण एकदम मस्त येतो.
खूप खूप फरक असतो.
आपण आता मीठ पण घालून घ्यायचं हातावर.
हो,
चला, चिकनसोबत पाव पण मला भारी लागतात.
एक नंबर पाव तर.
सकाळी नाश्त्याला पाव <laughs> भुर्जी झाला आमचा ना, आता म्हटलं दुपारचा करूया काय ते. आणि नुसतं याच्यासोबत भात पण नुसतं खाल्ला ना, भात आणि चिकन एक नंबर लागला. पाणी बघते किती ॲड केलं आहे. हे कुकरमध्ये कसं पाणी आटत नाही जास्त आणि ते आतल्या शिजतं आणि त्याला पाणी पण सुटतं, त्यामुळे आपण त्या हिशोबानेच घातलं आहे.
हम्म. सुटणार. हां, बस झालं ते.
तुम्हाला वाटलं असेल ग्रेव्ही पाहिजे जास्त तर थोडं जास्त घालू शकतो, पण आपण एवढंच घालतो.
जास्त पाणी घालू शकतो. हां, झाकण लावून घेऊया कुकरचं.
झाकण लावून घेऊया. तीन ते चार शिट्ट्या काढूया. गॅस मिडियमच ठेवावा लागेल ना?
हां, मिडियम ठेवूया आधी, एक शिट्टी होईपर्यंत फास्ट ठेवूया, नंतर मग थोडं मिडियम करायचं.
हां हां नंतर मग हां म्हणजे व्यवस्थित शांत मंद आचेवर शिजेल लगेच.
हां, शिजेल.
झालं, पटकन झालं की बघा.
हो,
सगळं साहित्य रेडी असलं ना की फक्त घालायचं आहे.
पटकन झटपट.
पंधरा मिनिटात पूर्ण तुमचं हे कुकर कुकरमधलं चिकन रेडी होतं, म्हणजे घालून रेडी होतं.
रेडी.
एक दहा पंधरा मिनिटात ते पण होऊन जातं. म्हणजे तुमचं अर्ध्या तासामध्ये ना chicken cooker chicken आणि भात पूर्ण रेडी होऊन जातं.
त्याचा रस्सा तुम्ही. हां,
म्हणजे तुम्ही आलात कधी अर्ध्या तासामध्ये जेवण रेडी होणार. एका साईडला ठेवत भात, एका साईडला कुकरवर चिकन शिजायला टाकलं, रेडी अर्ध्या तासात. हे एकदम बॅचलर आहेत ना जेवण, किंवा झटपट करायचं आहे, अचानक करायचं आहे काहीतरी, तर मग हे एकदम बेस्ट आहे.
हो, बेस्ट.
तर आम्ही असंच करतो. कधी कामं असली की आपल्याला नाही जमत, मग आम्ही असं करत असतो. तर आज सकाळी ऑर्डर पण होत्या सोड्यांच्या आणि मसाल्याच्या पण, त्यात बिझी होतो. म्हटलं थोडंसं आता हे करूया काहीतरी. बरेच दिवस आपले व्हिडिओ रेसिपी पण बरेच दिवस पडले नव्हते, तर करू. आणि कसे बाकीचे पण कामात बिझी असल्यामुळे आपले व्हिडिओज हा वेळ नाही मिळत आहे, पण ट्राय करू आपण मध्ये मध्ये असे रेसिपी किंवा कुठल्या ना कुठले तरी व्हिडिओ आपले आपल्या चॅनलवरती पडत राहतील, येत राहतील.
व्हिडिओ करायला तेवढा वेळ मिळत नाही. हां.
आणि बघूया नवीन वर्षामध्ये पण आणखी नवीन नवीन काहीतरी ट्रॅव्हल वगैरे व्हिडिओज आपण नक्की करायचा प्रयत्न करणार आहोत. थोडंसं फ्री होऊ. आता आई सध्या मुंबईला राहणार आहे, मग थोडंसं लक्ष द्यायला कोण ना कोणतरी असेल, मग आम्ही दोघं कदाचित जाऊ, कधी अण्णाने मी जाईन, आपण फिरत राहू. तुम्हाला नवीन नवीन काहीतरी देण्याचा नक्की आपण प्रयत्न करणार आहोत. तर तुम्हाला येत्या वर्षामध्ये ते बघायला मिळेल. गावाकडचे व्हिडिओ असणार आहेत, आपण खूप सारे गावचे कोकणातले व्हिडिओ दाखवलेत. थोडंसं आपण कोकणासोबतच आपल्या बाकीच्या पण महाराष्ट्रातल्या काही ठिकाणच्या गोष्टी आहेत, ते पण नक्की आपण प्रयत्न करूया दाखवायचा.
कवर करू. हो,
आणि बरेच दिवस एक लाईव्ह पण नाही केलं आहे, लाईव्ह व्हिडिओ कधीतरी करूया. मला वाटतं वर्ष दोन वर्ष जास्त झाले असतील ना, करूया कधीतरी.
जास्त झालं. हां, करूया करूया लवकरच.
बरेच दिवस नाही केलं लाईव्ह,
सगळेजण आहेत ना, एकत्र एकत्र बसून एक लाईव्ह करूया.
करूया संध्याकाळ रात्रीचा करूया निवांत.
हां, चालेल.
पहिली शिट्टी झाली आणि शिट्टी बरोबर मस्त घमघमाट पसरलाय चिकनचा एकदम फ्लेवर. चिकन रेडी होत आहे जावडीचा. आपलं चिकन रेडी झालेलं आहे आणि कुकरमधली जी हवा आहे ती पण गेलेली आहे. आपण आता उघडू शकतो. आपल्याला थोडंसं एकदम एकदम पण थंड नाही झालं आहे. वरून आपल्याला कोथिंबीर घालायची, ॲड करायची. तर कसं झालं चिकन ते आपण चेक करूया आता. हे जरा ठेवून द्यायचं, लगेच नाही करायचं.
गॅस बंद केल्यानंतर पाच मिनिटं आपण ठेवून द्यायचं ना कुकर, लगेच शिट्ट्या पण वरती करायची नाही, थोडीशी हे हवा असते.
हां, हवा असते त्यामध्ये गरम.
हां
हां, बघूया कसं झालं चिकन.
हां,
हा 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 एक नंबर, जबरदस्त असं आपलं हे कुकरमधलं चिकन रेडी झालेलं आहे.
हॅलो.
पाणी पण चांगलं सुटलं आहे इकडे बघा, आणि चांगलं शिजलं आहे पण. बटाटा वगैरे आहे तो मस्तपैकी आतमध्ये, त्याचा फ्लेवर पण मिक्स झाला आहे, कारण त्याचा एक फ्लेवर असतो तो चिकनमध्ये मस्त लागतो एकदम, टेस्ट पण त्याची छान छान येते. आणि आता आपण कोथिंबीर वरून करणार बघा, तर्री पण छान आली एका साईडला, आणि कोथिंबीर शिंपड्या मस्त फ्रेश. आणि हे सर्व करायला रेडी. त्याचा सूप वगैरे पण प्यायला मस्त, रस्सा आहे ना मस्त वाटतं प्यायला,
एक मिनिट, कारण ते चिकनचा पूर्ण फ्लेवर त्याच्यामध्ये उतरतो.
पूर्ण फ्लेवर उतरलेला असतो.
हां
आणि मुलांना खूप आवडतं हे, खास करून प्रांजू प्रांजू हे सूप पिणार आहेत, रस्सा पिणार आहेत, हे खूप भारी लागतो हा.
हां,
तर आता तो आपण त्यांना देऊया. आणि दुपारच्या जेवणाला आपल्याला हे असणार आहे. हे सर्दी पडसा गायब आणि तरतरी येणार चांगली.
तर येणार.
तर तुम्ही असं नक्की करून बघा. आपले मसालेसुद्धा ऑर्डर करू शकतात. घट्ट पण झाला एकदम ना, घट्टचा घट्ट झाला एकदम.
हो, छान.
टेस्ट खूप छान येते. चिकन सूप झालं रेडी, चिकन रस्सा
रत्न तुझ्यासाठी बघ पिऊन कसं झालंय गरम गरम.
गरम गरम एकदम छान छान झाला आहे.
चमच घे.
टेस्ट केला का?
मी नाही केला.
हा, गरम आहे ना राजू? नेहमीप्रमाणे ना आवडलाय
आवडला.
मुलांना? असं खूप चांगलं असतं, म्हणजे एनर्जी पण मिळते त्यातून. आणि असं संडेचा एकदम स्पेशल बेत असतो, तर मग छानच वाटतं. हा रत्न, मीठ वगैरे परफेक्ट ना? घरी चिकन बनला की असं अर्धी अर्धी वाटी रस्सा प्यायची आमच्याकडे पद्धत आहे.
मस्त वाटतं पण
गावी असलो की कधी कोंबडी वडे असले की असं रस्सा आणि आई एकदम असे वडे देते जेवायच्या अगोदर खायला.
गरम गरम,
हां, गरम गरम
ती वेगळीच मजा असते गरम गरम खायची.
मजा वेगळी असते ती. हां
आम्ही आता बसतोय सगळेजण जेवायला, तोपर्यंत टेस्ट करा तुम्ही.
हां, आपण टेस्ट करून घेऊया. चिकन कुकरमधला बनवला आहे. एवढा शिजला आहे ना, परफेक्टली शिजला आहे, म्हणजे एकदम असं मेल्ट होत आहे खाल्ल्यानंतर. पचायला पण चांगला आहे.
चांगलं आहे. हां,
जास्त नाही, तीन ते चार शिट्ट्या करायच्या जास्त असतात. चार पण खूप झाल्या,
तीन मोठ्या कुकरमध्ये तीन शिट्ट्यामध्ये होऊन जातं.
होऊन जातं. आणि खूप छान झालं आहे. सूप पण एकदम परफेक्ट आहे. म्हणजे तुम्हाला असं कधी वाटलं अशक्तपणा वगैरे काय बनवायचं मस्त छान तुमचा बेत होऊन जाईल. आणि संडे असेल तर मग आणखीनच बेस्ट. तर तुम्हाला ही चिकन कुकरमधली चिकनची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. याच्यासोबत चपाती म्हणा, भाकरी म्हणा, तांदळाची भाकरी, नाचण्याची भाकरी, ज्वारीची सुपर लागते. आणि राईससोबत, भातासोबत लाजवाब. छानपैकी आपला चिकन थाळी रेडी झालेली आहे. त्याच्यामध्ये आपण अशा वाटीमध्ये सर्व केलं आहे चिकन ग्रेव्हीवाला. सगळेजण जेवायला बसत आहेत इकडे बघा, या जेवायला.
पाहिजे.
अण्णा गेला फिरायला, बाहेर फिरायला गेला संडे.
पुन्हा गेला बाहेर.
तर कसं झालं सगळ्यांना आवडलं ना?
हो,
तर तुम्ही सुद्धा नक्की करून बघा, असं टेस्ट करून बघा.
टेस्ट करतोय आता आम्ही. हो, रशाची भाकरी एक नंबर.
चव चांगलं येते ना अशी कुकरमध्ये. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली जरूर कमेंट करून सांगा. तुम्हाला असे छान छान आपण रेसिपीचे घरगुती व्हिडिओ आपण नक्की दाखवू. आणि बऱ्याच जणांना आपण असं पण वाटलं असेल संडे मावशी कुठे गेली, तर मावशी संडेला तिला कामावरतीच जायला लागतं, सुट्टी नसते संडेची. तर ती तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दिसेल कधी ना कधीतरी. तर हा व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओ. स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, bye.
Bye.